शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार, वाचू आनंदेच्या आजच्या भागात मी धनश्री प्रधान दामले आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. हा कार्यक्रम सुरू झाल्यापासनं तुमच्यामधला वाचक सुद्धा आता जागा झालेला आहे आणि रोज एक का होईना आपण पुस्तकाचं पान वाचायचंच असा ज्यांनी एक सुंदर असा आपला प्रवास सुरू केलेला आहे त्या वाचकांसाठी वाचू आनंदेचा आजचा भाग समर्पित आहे. आणि अर्थात आजच्या भागात सुद्धा आपण थोर साहित्यिक पद्मश्री आणि त्याचबरोबर ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त मानकरी किंवा ज्ञानपीठ पुरस्काराचे मानकरी थोर साहित्यिक भालचंद्र नेमाडे यांच्या लेखणीचं वाचन आपल्यासमोर आम्ही मांडणार आहोत. आजही हे अभिवाचन करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत प्रसिद्ध अभिनेते आणि दिग्दर्शक प्रमोद पवार आणि अभिनेते हर्षल पाटील. तुम्हा दोघांचंही पुन्हा एकदा स्वागत आहे वाचू आनंदेच्या या भागामध्ये.
नमस्कार.
धन्यवाद.
खरोखर पहिल्या भागामध्येच आपण त्यांचा कोसलाकार म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्याचा काही भाग आपण वाचला, त्याबरोबर झूल या कादंबरीचा काही भाग आपण वाचला.
हं.
आणि भालचंद्र नेमाडे नेहमी म्हणतात की कादंबरीचं लेखन असं असावं की जे वाचकास अस्वस्थ करत राहावं.
बरोबर.
म्हणजे वाचकांनी अस्वस्थ झाल्यानंतर त्या कादंबरीचं खरं यश त्याच्यामध्ये असतं.
हं.
आणि त्यामुळे फक्त एका प्रांतापुरतंच नाही तर महाराष्ट्रातल्या विविध भागांमधली संस्कृती, परंपरा, त्या निमित्ताने आलेल्या काही व्यक्ती, त्या व्यक्तींचं व्यक्तिचित्रण अशा अनेक गोष्टी त्यांच्या कथा कादंबऱ्यांमधनं उलगडत जातात. आणि फक्त कादंबरी किंवा कथांमधनंच नाही तर कवितांमधनंही उलगडत जातात.
हं.
तर भालचंद्र नेमाडे वाचायला घ्यायचं म्हणजे खरं तर चार भाग पुरेसे नाहीत, तरी काही अंश आम्ही तुमच्यासमोर वाचायला घेणार आहोत.
हं.
आणि पुन्हा एकदा नवीन पिढीला या एका थोर साहित्यिकांबद्दल माहिती होईल की पुन्हा एकदा उजळणी होईल अनेकांची, कारण कोसला अनेकांनी अनेक वेळेला वाचलेला असेल,
हं.
बरोबर.
झूल अनेकांनी अनेक वेळेला, तर तसंच पारायणं केलेली आहेत.
म्हणजे पारायणच केलेली आहे तसं म्हणायचं.
हो <laughs> खरंय.
हो.
तर त्यातला बिढार म्हणजे नामदेव चतुष्टमधला आता पहिला भाग, आपण चौथा भाग घेतला झूलच्या निमित्ताने. तर पहिला भाग हा बिढारच्या रूपाने आपल्या समोर आला. बिढारचं वाचन करणार आहेत हर्षल पाटील.
सारंग आणि भैया थेट त्याच्या खाटेसमोरच उभे होते. जणू तो मेलेलाच आहे असं धाकधुकीत. त्यानं डोळे उघडले आणि तो त्यांना पाहून क्षीणपणे आनंदानं हसला. मित्र. लगेच सगळे खालचे लोक गर्दी करत आले. काका काकू रडलेली दिसत होती. मित्रांना आनंद झाला होता, पण परत जायचं असल्यानं चुळबुळ करत तेही उभे. नर्सनं शेवटी सगळ्यांना बाहेर काढलं आणि तो एकटा राहिला. अनेक निश्चय करत नव्या अवताराची धारणा करत शांतपणे इंजेक्शन गोळ्या घेत पडून राहिला. तिकडे धाकधुकीत चांगदेवचे वडील, थोरला आणि धाकटा काका दोघे शेजारी, थोरल्या काकांचा मुलगा सोपान असे रात्रभर आगगाडीच्या प्रवासानं शिणून शिवडीला काकांकडे आले. तिथे काका काकू नव्हते. मुलांनीही मेल्याची बातमी सांगितल्यावर वडिलांनी डोळे पुसले. मुलगा मेल्याचं मनाला वाटतंच, पण तो फार चांगला मुलगा होता, आपल्या घराचं नाव उजळवणारा झाला असता, म्हणून त्यांनी मेलेल्या दोघा भावांच्या आठवणी हजार काढल्या. अत्यंत दुःखानं चर्चा केली. काका काकू लवकर घरी यायचं लक्षण दिसेना, तेव्हा सगळ्यांनी निघावं आणि हॉस्पिटल शोधून काढावं असं ठरलं. पण एवढ्या मुंबईत आपण बरोबर कसे जाणार? सगळे खेडवळ गोंधळून गेले. सोपाननं हातपाय तोंड धुवून खास नवे आधुनिक पद्धतीचे कपडे घालायला सुरुवात केली. तशी त्या सर्वांच्या चेहऱ्यावर सुरक्षितपणाची भावना वाढायला लागली. त्यानं पॅन्टीत रंगीबेरंगी चट्ट्यापट्ट्यांचा सदरा खोचून वर पट्टा लावून मोजे बूट घातल्याबरोबर सगळ्या खेडूतांना एकदम आत्मविश्वास आला. वडील म्हणाले, काही कठीण नाही, चला टॅक्सी केली की झालं. सगळे हॉस्पिटलवर आले. तिथे शोधता शोधता काका काकूच भेटले. चांगदेव जिवंत आहे, ऑपरेशन चांगलं झालंय हे त्यांनी त्यांना सांगितलं आणि वडिलांनी पुन्हा आनंदानं डोळे पुसले. मनात काहीतरी नियम केला आणि आत आनंदानं शिरले. सोपानला मोसंबी आणायला पिटाळलं. नंतर वडील खास पाटीलकीच्या रुबाबात वार्डात कोणाला न विचारता दुपारी मोठ्यानं बोलत सगळ्यांची झोप मोडत पण सगळ्यांची करमणूक करत आत आले. अरे आमची ग्रामपंचायत बरी म्हणायची तुमच्या हॉस्पिटलपेक्षा. कोई बोलता यहाँ है, कोई बोलता वहाँ है. हम काय हॉस्पिटल का इंस्पेक्शन करने को आए हैं क्या? सब वार्ड घुमाए तुम्हारे नर्स लोगों ने. काव पोरी, कुठल्या गावची तू? हा, म्हणजे पंढरपूरकडची का? वा वा वा, आम्ही जात असतो पंढरपूरला दर साल. चांगलं आहे बरं, पोरीच्या जातीनं असंच काय बी काम करावं, आई बाबाच्या डोक्यावरचा तरी भार कमी होतो ना. कुठे रे चांगदेवा? आरा रा रा रा, काय पडलास बाप्पा इकडे, पण बरं झालं बाळा वाचलास.
ठेवती मोसंबीची टोपली, सोल बरं 5-6 झटपट, आणि या बाबाला बी दे, त्या तिकडच्या म्हातारीला बी दे. का नर्स बाई, रस पियाचं चाक आहे का तुझ्याकडे? नाही का, बरं बरं बरं, राहू दे, खाईनासच. असा त्यांनी सगळ्या वार्डाचा कब्जा घेतला.
हं.
पण त्यांनी चांगदेवला नेहमीच्या पद्धतीनं माया दाखवायला सुरुवात केली.
हं.
काय अचानक पडलास बाबा असा? बरं झालं भाऊ, इट्टलानं कृपा केली बरं. तू आई आधीच जगते का मरते अशी? काल तार आल्यापासून देवापुढं रडत बसलीये. आज करू तार तिले, उद्या जाईल. पण तुझ्या तब्येतीले काही झालं होतं या मला का कळवलं नाही रे?
हं.
पहिल्यापासून तू असाच आहे, लय शहाणा झालास. हा, घरी येणं नी जाणं नी, काकूकडून कळतं आमले सगळं. अरे काय तुझे तेज होतं मुंबईला आला तवा, हा काय तेज होतं तुय, काय तुझ्या हुशारीची ख्याती होती. आणि काय नंतर पास झाला का नापास झाला का MA करतो का काय करतो काही पत्ता नाही. ते सुद्धा मध्ये आला तेव्हा कळलं. जाऊ दे, तुला आता काही बोलत नाही. बरं चालतो का घरी? हा दे सोडून दे शिक्याचं, जमत नाही तर. आहे आपल्याकडे अजून 6 बिघे जमीन, काढ्याचे दिवस कसे तरी. तुला सांगतो, परवा वाड्याच्या बी वाटण्या झाल्या बरं. मी काही भांडलो नाही, म्हटलं आपलं होईल तसं होईल. पण बरं झालं चांगदेवा, आम्ही आलो कोणत्या हैराणीत, आल्याबरोबर विठ्ठलानं चांगली वार्ता दिली बरं. खातू आणि आता सोड परीक्षा बिरीक्षा, सोड असले नाद, आडून चालता आमच्याबरोबर. हां येतो ना आम्ही, पुन्हा संध्याकाळी येतो, राहू 3-4 दिवस, नारळ फोडून येऊ देवीवर. जाता जाता वडील पुन्हा सगळ्यांची चौकशी करत कुणा कुणाला काय झालं हे विचारत दरवेळी विठ्ठलाची कृपा म्हणत गेले. 2-3 दिवस असेच फेऱ्या मारत भेटून चौकशी करत दर खेपेला फळांच्या करंड्या आणत होते. नंतर चांगदेवला उठल्यावर घरी येऊन जा म्हणून सांगून 200 रुपये काकूकडे ठेवले. आणि हे सांगून असं सांगता सांगता त्यांच्या डोळ्यात थोडं पाणी आलं. आपण आता गरीब आहोत, एवढेच आहेत, पुन्हा लागले तर पाठवीन बरं. हेही पैसे त्यांनी काकाकडून उसने घेतले आहेत असं चांगदेवला नंतर कळलं. 15 एक दिवसात फुफ्फुसं नीट झाली. निव्वळ पडून राहणं आणि चिकार खाणं आणि गुंगीत गुरफटून बसणं, पुढचं आयुष्य अचानक सामोरं आलं होतं. त्याचा आधी विचारच केला नव्हता. काही लांबचे कार्यक्रम नव्हते. डॉक्टर मेहता म्हणाले की आणखी 15 एक दिवस इथून सुटका नाही. मुख्य म्हणजे आता हे मिटलं तरी आधीचं सुरू केलंच पाहिजे. चांगदेव मेहतांच्या मागे लागून लवकर बाहेर सोडा म्हणत होता. परीक्षा जवळ आली होती. यंदा परीक्षा आटपून पुढल्या वर्षापासून नीट नोकरी धरून व्यवस्थित आयुष्य सुरू करता येईल. मेहताचं खाजगी हॉस्पिटल होतं.
त्यात सगळ्या प्रकारचे स्पेशालिस्ट होते. चांगदेव म्हणाला की मी तुमच्याकडेच ट्रीटमेंट सुरू करीन. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे आठवड्यातून 2दा इंजेक्शन घेईन, दररोज गोळ्या घेईन. मला आता नीट जगावंसं वाटायला लागलंय. माझ्यावर विश्वास ठेवा. पूर्वीचा मी राहिलो नाही, मला सोडा. मग चांगदेवच्या नीट तपासण्या करून घेऊन सगळं काही हल्ली बरं करता येतं असं त्याला वारंवार समजावून सांगून त्यांनी जायची परवानगी दिली. तरी 15 दिवस पडल्या पडल्याच वाचायचं, खूप जेवायचं, औषधं गोळ्या चालू ठेवायच्या आणि दर आठवड्याला तिकडे खाजगी हॉस्पिटलमध्ये यायचं असं त्यांनी बजावलं. वर्षभरात ठीक होईल, इंजेक्शनही 6 महिने फार तर चालतील, नंतर वर्ष दीड वर्ष गोळ्या घेत राहायचं, बाकी त्यात घाबरण्यासारखं काही नव्हतं. वाटल्यास मुंबईच्या बाहेर 15 एक दिवस जाऊन या असंही ते म्हणाले. बऱ्याचशा गोळ्या आणि औषधं त्यांनी फुकट आणवून त्याच्याजवळच दिली आणि पाठ थोपटून त्यांनी त्याला बेस्ट लक म्हटलं. तो म्हणाला, thank you, आता तिकडे नियमित भेटतच जाऊ, मला एकदम बरं व्हायचंय. ते म्हणाले, होऊन जाईल, होऊन जाईल.
वाचू आनंदे.
ती गोडी खरी वाचनाची, म्हणजे ती वाचताना सुद्धा ती त्या बोलीभाषेमध्ये ते सगळं सादर करणं, तर ही सुद्धा एक गंमत आहे नाही का त्या पूर्ण लेखातली
बरोबर,
हो.
किंवा कथेतली.
त्यांच्या भाषेचं वैशिष्ट्यच आहे, कारण ते लिहिता लिहिता आपल्या बोलीभाषेचाही त्यात समावेश करतात.
भाषेचं वैशिष्ट्य. हो, मी मगाशी म्हणून म्हणाले की संस्कृती परंपरा आपल्याकडच्या म्हणजे महाराष्ट्रातल्या मराठी प्रांतातल्या संस्कृती परंपरा व्यक्ती किंवा एखाद्या घटनेचा जर अभ्यास करायचा असेल तर नेमाडेंचं साहित्य हे एक संदर्भ ग्रंथ सुद्धा होऊ शकतात.
हं. हं.
बरोबर.
इतकं ते भव्य आहे आणि त्याचं प्रत्येक गोष्ट ही बारीक सारीक म्हणजे खूप छान पुराव्यांसह आलेली आहे,
हम्म.
हं.
त्यामुळे तो नक्कीच संदर्भ ग्रंथ होऊ शकतो. अर्थात त्यांच्या कादंबऱ्यांचं वाचन करताना ज्यासाठी त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेला आहे, म्हणजे आपल्याकडे मराठी साहित्य विश्वातले 4 मराठी साहित्यिक त्यांनाच आजपर्यंत ज्ञानपीठ पुरस्कारांनी गौरवलं गेलेलं आहे आणि यामध्ये चौथे भालचंद्र नेमाडे आहेत.
हं. हं. हो.
2014 सालचा ज्ञानपीठ पुरस्कार त्यांना प्राप्त झाला आणि तो ज्यासाठी झाला ती हिंदू ही कादंबरी.
हं.
आणि ती वाचायला म्हणजे त्यातला काही भाग आपण वाचायला घेणार आहोत प्रमोद सर, पण त्याआधी नुसतं हिंदू असं म्हणून थांबत नाही आपण, तर हिंदू पुढे जगण्याची समृद्ध अडगळ
हो.
हम्म.
असं लिहिलं गेलेलं आहे. तर बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो की हिंदू लिहिल्यानंतर जगण्याची समृद्ध अडगळ असं त्यांनी का बरं लिहिलं असेल? तर हर्षल, तुम्ही त्यांच्याबरोबर अनेक कार्यक्रम केलेत किंवा तुमचा सहवास म्हणजे त्यांचा सहवास तुम्हाला लाभलेला आहे,
हं.
हम्म.
तर त्या निमित्ताने त्याबद्दल काही बोलणं झालेलं किंवा काय जाणवतं तुम्हाला त्यातनं?
नेमाडे सरांचा जो कविता संग्रह आहे म्हणजे देखणी, या देखणी कविता संग्रहामध्ये त्यांची निरोप नावाची एक कविता आहे.
हं.
बरं.
ह्या विश्वभानाच्या घोंगावत्या समुद्रफेसात निरर्थक न ठरो तुझ्या माझ्या आयुष्याचा सुरम्य सप्तरंगी बुडबुडा.
आहा.
न ढळो हे पहाटी पांघरलेले दाट झाडातून डोकावणारे रोशन सूर्य. या खिन्न विनाशतत्वाच्या झपाट्यात दरवळो अकाली महामेघानं उठवलेली जमिनीतील उग्रगंधी धूळ.
ओहो.
घर भरून साचो जगण्याची समृद्ध अडगळ.
ही तेव्हा ओळ लिहिलेली होती
वा.
ही तेव्हा देखणीमध्ये निरोप नावाची
त्यांनी.
देखणीमध्ये लिहिलेली होती.
कविता आहे, त्यातला हा भाग आहे.
म्हणजे ही जगण्याची अडगळ, जीवनाची अडगळ ही त्यांना सतत टोचत होती आणि ती तेव्हापासून अशी ती त्यांच्या लेखनातून ती व्यक्तही होत
हो. हो. सताव. हो.
होते
होती.
हो. हो. म्हणजे कुठे कुठे त्याचे थोडे थोडे संदर्भ हे वेगवेगळ्या कथांमधनं येत गेले, वेगवेगळ्या पात्रांमधनं सुद्धा ते येत गेले.
अगदी.
आत्ता आपण जसं नामदेव आणि चांगदेव यांच्याबद्दल वाचताना सुद्धा ती म्हणजे जी एक अडगळ आहे तर ती जाणवत गेली, किंवा आधीही कोसला वाचताना आपल्याला ती जाणवत गेली आणि त्याचा कुठेतरी एक भव्य असा साचा मला वाटतं हिंदूच्या रूपाने पुढे आलेला
चांगदेवचा भाग.
हो,
असेलच. तर आपण वाचूया त्यातला काही भाग.
नक्कीच. हिंदू. सिंधू मावशी या दुष्काळात खूप खंगत चालली, फारच बदलून गेली. लांब चालत जाऊन रस्त्यावर देतील तिथे बराशी भरायचं काम करत राहायचं, पुन्हा तितकं चालत परत. तिचे पाय फार फार दुखायचे. खडी फोडता फोडता डोळे बंद करत राहण्याचं तंत्र जमेपर्यंत ती डोळ्याला इजाही करून घ्यायची. घरी आली की भाकर खाऊन पडून राहायची. ऊनही एक दोनदा लागलंच. ती आली की गूळ आणि लिंबू पाणी घेऊन भावडू किंवा मी पळतच जायचो. मावशीचे पाय चेपून देणं हे आमचं आवडतं काम झालं, कारण मावशी त्या बदल्यात गोष्ट सांगायची.
वा.
लहानपणी त्यांच्याकडे सतत पुराणं पोथ्या चालू असायच्या, पण आईपेक्षा मावशीची गोष्ट सांगायची हातोटी गुंग करून टाकणारी. भिंत धरून धरून हळूहळू त्या हडकुळ्या पायांवर आपली हलकी पावलं टाकत सरकत जायचं. पाय चेपल्यावर तिची तगमग कमी व्हायची. हळूहळू तिला तंद्री लागायची. मग तिचा भाषेचा अनावर ओघ सुरू व्हायचा. हे सगळं तिला असह्य झालेलं असायचं. लहानपणच्या वैभवाच्या आठवणी, मग एकदम उलटापालट, लग्न, पुढे नवऱ्याचा आजार, कष्ट, हाल अपेष्टा, हे असं कुठेतरी राहावं लागणं, ऊन, चालणं चालणं, धूळ, एकट्या मुलीचं अंधारातलं भविष्य, कधी मार्गी लागेल सुधीचं आयुष्य? अजून कुठे कसे जुळत नाही, दुष्काळही संपत नाही, हुंडा कमी पडेल की काय? नवरा बरा होऊन पुन्हा त्याला नोकरीवर घेतील का? घेतीलच. 40 वर्ष कण कण त्या कोळशाच्या कंपनीसाठी झिजलाय, त्या कोळशाच्या धुळीमुळेच टीबी झाला. घेतील घेतील. मग ती आईजवळ मन ओकत राहायची.
चंद्रे, हे बरे होतील का ग? होतील सिंधे, होतात. किती क्षयाचे लोक उलट जाडजूड होऊन येतात. फार काटकसरीनं संसार केला ग मी. अतीच झालं म्हण. सवय नव्हती ना ग आपल्या सगळ्या बहिणींना. किती काटकसर करावी, कुठवर करावी. आता मला लाज वाटते, पण सख्या बहिणीजवळ नाही तर कोणाजवळ अशा गोष्टी सांगाव्या? सांग ना. आता ते बरे झाले ना की असा खर्च करू, असा पैसा उधळू की लोक म्हणतील, अरे ही चगली का काय? दूध दुप्पट घेईन मी, सगळी भांडी स्टीलची घेणार, गरम पाणी हिवाळ्यात जर्मनच्या पातेल्यात तापवायची मी त्या तसल्या थंडीत. आता बंब घेईन म्हणते तांब्याचा. तू येशील का ग वेळ काढून खरेदीसाठी एक दिवस? तुला काम काय सदरचंच आहे. आणि त्यांना स्वेटर घेऊ एक लांब बाह्यांचा. सुधीचं तर मार्गी लागेलच यंदा. काय करायचं मेलं पैसे साठवून? जीवाला घोर लागला की शहाणपण येतं ग चंद्रे. पण तिचा नवरा काही वाचला नाही. भावडू आणि चिंधू आत्या मावशीबरोबर गेले आणि अग्निसंस्कार करून आले. मावशीचा तो दोर तुटला. आता सुधीच्या लग्नाची काळजी तेवढी राहिली. वैशाखातलं भाजून काढणारं ऊन, रस्त्याच्या कामावरच्या लोकांमध्ये ऊन लागून मेल्याच्या बातम्या. आईनं मला एकदा काम सांगितलं. फडक्यात बांधलेली भाकरी, कोरडी शेंगदाण्याची चटणी, मोठासा कांदा हातात देऊन म्हणाली, खंडू आज मावशी भुकेली कामावर गेली आहे, रिकाम्या पोटी कसं काम करील रे? सुखातला जीव पहा कसे दिवस आले. पळ बरं बाळा, मावशीला हुडकून काढ आणि तिनं हे खाल्ल्याशिवाय तिच्या जवळून उठू नको. पळ पळ. खंडेराव, तू मुंग्या मुंग्या होऊन वारुळच झाल्याचं तुझ्या लक्षात आलं ते इथं आठव. ऊन 48 अंशाच्या वर गेल्याच्या बातम्या आणि ही 7,000 कुटुंब मैलभर अंतरा अंतरावर भर दुपारी ताड ताड ठोकतायत, मुकादम ओरडतायत, ट्रंकी घू घू करत पळतायत, धुरळा धुरळा रोड कारकून उपरणं पांघरून ट्रकच्या सावलीत उकिडवा बसून डायरीवर 4 उभ्या रेघांना खोडणारी 5वी रेघ मारून घमेल्यांच्या खेपांची गणती करतोय. या अशा अशा उभ्या 4 आणि आडवी. बराशीचं अवजड कडघर भरलं की ते उचलून 20 पावलावर ठेवणारे लहान लहान शरीरांचे पावरे कोरकू मजूर धापा टाकत कोलमडतायत. अरे ये बारक्या, उभा का, उचल. कोणाचा अंगठा फुटला रे? मायचा वेंदळाच आहे साला. चिंदी बांध तू हिले येऊ.
ट्रकचं आईल होत बरं होई जाईल. हेच कंत्राटदार 2 रुपयावर अंगठा घेऊन हातात 1.5 रुपया टिकवतात असं मावशी सांगते. यासंबंधी बोललं तर काम मिळत नाही. इकडून तिकडे रस्त्यावर फिरवतात. काय वाईट आहे 1.5 रुपयासुद्धा. हे लांबून लांबून मध्य प्रदेशातून आदिवासी आले आहेत, ते तर 8 आण्यावरही काम करतील असे उपाशी असतात. मजुरी पुन्हा उशिरा. अंधार पडता पडता बाजार बंद व्हायच्या जर अगोदर मुद्दाम उशीर लावणार. मग प्रत्येकीला घाई. अंगठा मुकादम शाईत बुडवतो आणि कुठंतरी कागदावर लावून चला चला म्हणणार. अफन गाढ झोपलेल्या लेकरांना खांद्यावर घेऊन आया लगबग गावाकडे. ज्वारी संपेल माय सातवरची, पळा. तुहा हात दाबला का व अंजे आज बी मुकादमनं? जाऊ दे, आपले दिवस हे असे. चाल जवारी घेणी दैनी, चुल्हा पेटवायना, भाकरी टाकण्या, चाल चाल. बैतनं पोटीनं ओहोळी आणलं अशीन तर बरं. चाल लोह लोह, चाल लोह लोह. मी मैलभर उन्हात मावशीला शोधत फिरलो, पण कुठेच दिसली नाही. नंतर परतून तोंडावर झडी लागू नये म्हणून हात डोक्यावर दुमडून तोंड पांघरून लहान लहान बाभळींच्या सावल्यावर इकडे तिकडे पडलेल्या बाया पाहत पाहत आलो. भुकेल्या पोटी इतका वेळ मावशीचं हे काम करत राहणं शक्यच नाही. पडलेल्या बायकांचे पाय तर दिसतायत. मी मावशीचे पाय हजारांमध्ये ओळखू शकेन. पायावर चालणाऱ्या आपल्या जुन्या संस्कृतीत पायांना किती महत्त्व अजून आहे. विटेवरचा विठ्ठल, पादुका, चरण कमल, चरणरज, पाय धुणं, पदरानं पाय पुसणं, पाया पडणं, पाय घराला लागू द्या, पायवणी, पायघड्या, पायगुण आणि पाय चेपून देणं.
वा.
वा वा वा.
उलट्या पदरावाल्या, ओढणेवाल्या, घागऱ्यावाल्या, हातभर हस्ती दंती बांगड्यावाल्यांचे कळपचे कळप मागे टाकत मी आदिवासींचे जथ्थे ओलांडून बरोबर एका हिवराखालच्या बैंगण्या रंगाच्या नऊवारीतल्या बाईच्या लांब लांब हाडकुळ्या पावलांजवळ वाकून हाक मारतो, मावशी, ए मावशी. बरोबर मावशीच उठून बसते. सावलीतला कोंब तू राजा, कशाला आलास र, कशाला आलास र या उन्हात? मी धडपडून भाकर काढून तिला खायची जबरी करतो. कोरड्या पदरानं चेहरा पुसून मावशी एका हातावर भाकर दुसऱ्यानं मोडत कोरडी चटणी कांदा बाका बाका खाते. पाणी? मावशी, पाणी नसतं इथे. अरे रे, पाणी आणलं असतं मी. मावशी वर सूर्य पाहत मला तातडीनं जा जा म्हणते. मी कळवळून म्हणतो, मावशी एवढ्या या उन्हात कशाला रोज कामावर येतेस? एखाद दिवशी घरी राहत जा ना.
मावशी माझ्याकडे पाहतच राहिली. मग घर घर असं पुटपुटून थंड उसासा सोडत म्हणाली, घरच तर मोडलं रे खंडू, घरच तर मोडलं. तुझ्या या मावशीचं घरच तर मोडलं खंडू, नाही तर बसले असते घरातच. त्या सुन्या जागेपेक्षा हा असा शेतातला उन्हाळा बरा वाटतो बाळा. जा जा. माय, जरा दुरून मी मागे वळून पाहतो, धुरळा धूळ, डोकी पांघरलेल्या बाया भूताटकी सारख्या, तिकाण्यातली गाढ गाढ झोपलेली बाळं, खाड खाड खडी फोडायचा एकसारखा ताल, यात मावशी कुठं आहे? त्याच रस्त्यावर खंडेराव तू अजून तिथेच तसाच मागे पाहत उभा आहेस, तसाच मागे पाहत उभा आहेस.
वा,
खरोखर अप्रतिम. अंगावर शहारे येतात हे ऐकताना.
वाचू आनंदे.
सातपुडा पर्वतरांगांच्या परिसरामध्ये खंडेराव नावाचा एक तरुण किंवा एक मुलगा आणि जो पुरातत्व संशोधनामध्ये अभ्यास करतोय आणि त्यासाठी पुढचं शिक्षण घेण्यासाठी तो आता पुण्याच्या डेक्कन कॉलेजला जाणार आहे. पण त्याचं एकूणच हे जे विश्व आहे इथून पुढे पुणा आणि मग तो सगळं महाविद्यालयीन शिक्षण आणि त्या संदर्भातल्या गोष्टी हे सगळं सगळं पुढे हिंदूमध्ये येत जातं.
बरोबर,
आणि खरोखर हिंदू ही कादंबरी का भव्य वाटायला लागते आपल्याला याची जाणीव आपल्याला या एका छोट्याशा भागातनं झालेली आहे.
अगदी छोटासा भाग आहे.
अगदी
अगदी छोटासा भाग आहे बरोबर. म्हणजे एखादं जर काहीतरी भव्य निर्माण करायचं असेल ना तर ती भव्यता पाहताना त्यातले बारकावे जर छान असतील तरच ते भव्य होऊ शकतं, किंवा एखादा पाया सुंदर असेल तरच कळसापर्यंत जाता येतं.
ते बरोबर टिपलेत त्यांनी.
तसं आहे हे.
खरंय.
त्याचा पायाच किती सुंदर केलेला आहे त्यांनी आणि ते टिपलेलं आहे हर्षल, तुम्ही म्हणालात तसं. अर्थात हे सगळं होत असताना कविता संग्रहांमध्ये सुद्धा त्यांनी बघा म्हणजे खूप अंतराने त्यांनी कविता संग्रह लिहिले असं आपण म्हणूया. म्हणजे पहिला त्यांचा कविता संग्रह मेलडी नावाने जो आला तो 1979 साली आला. त्यानंतर देखणी कविता संग्रह हा 1991 साली आला आणि नुकताच त्यांचा सट्टक हा कविता संग्रह जो पॉप्युलर प्रकाशननी प्रकाशित केलेला आहे तर त्यातला सट्टकमधली एक कविता आता आपण वाचायला घेणार आहोत. हर्षल, सुरुवात करूया.
मला एक सांगायला एक आवडेल की उदाहरणार्थ सट्टक हा उल्लेख तुम्ही केला.
हो, बोला ना. हो हो.
सट्टक हा सुद्धा एक नाट्याचा प्रकार आहे जो खानदेशामध्ये खूप पूर्वी होता
अच्छा, बरं
बर.
आणि तेच नाव नेमाडे सरांनी या कविता संग्रहाला दिलंय.
बरं,
ते गोव्यात राहायचे पूर्वी, तेव्हा म्हणून त्यांनी देखणी हा तिथल्या कला प्रकाराचं नाव दिलं होतं आणि तसंच सट्टक पण आहे.
हां, बरं, अरे वा, बरं.
यामधलीच कविता. शहरी गृहिणी. कोण्या एका खेड्यातल्या मुलीचं विवाहोत्तर तरुणपण महानगरीत नांदतं. भर रस्त्यावरच्या गगनचुंबी इमारतींच्या 40व्या मजल्यावर 500 चौरस फूट घरट्यात.
तिच्या मनोराज्यात होतं तसं सगळं नळ, बाथरूम, संडास, वीज, फ्रीज, गॅस, पंखे, कुकर, कपडे धुलाईचं मशीन, दारात दूध बाटल्या, इस्त्रीवाला घरपोच, भाज्या फोनवर.
हं.
नाही बजबज सासू सासरा नणदादीर, कामवाल्या बाया, धुनी भांडी, फरशीसाठी झटपट, साळकाया माळकाया नाहीतच. शेजारणी पाजारणी, नाना भाषांच्या परमुलकी शिष्ट, येणारे जाणारे घाईतच. स्वतंत्र अलिप्त एकटेपण. अहोरात्र खालच्या रहदारीची गाज सुसाट.
हं.
मागच्या कारखान्यांची अव्याहत धडधड, दिवसपाळी रात्रपाळीचे गलबलाट. अधूनमधून झेपावत्या विमानांच्या कांठळ्या, अजान आसमंत दणाणून सोडणारी. मशिदींच्या भोंग्यातून अल्लाहो अकबर दररोज 5 वेळा बाळाला दचकवून उठवणारी.
हं.
अचानक कर्कश आवाजात पोलिसांची सायरन कोल्हेकुई आठवून देणारी. ॲम्ब्युलन्स मरणासन्न आत्मघाती पेटवलेल्या गृहिणींना जगजाहीर लगबगीनं घेऊन जाणारी. ती बघा 40व्या मजल्यावर खिडकीच्या चौकटीत स्तब्ध उभी, नुकतीच बाळाला झोपवून आलेली, थोपटत ये ग ये ग गाई बाळाला दुधू देई.
दूध.
गोठ्यात गाय हंबरली का? अंगणात चाफा डवरला का? परसात पिंपळ सळसळला का? चिऊ काऊ माऊ भू भू जारे आता, पाळण्यात बाळ झोपलं वाटतं. हुश्श पड आता ते ते झोका. बाहेरचं जग हरवून बसल्यासारखी स्थळ काळ ओलांडून पेंगुळलेल्या तिला आता एकाएकी तळातून पाझर फुटतात. हमरस्त्यावरच्या अखंड रहदारीला गवतातील पायवाट दडपते. माहेरच्या झाडोऱ्यात लपलेल्या धाब्याच्या घरातून ऐकू येते घरघर, पहिली माझी उभी ग कुणा कुणाला, ज्याच्या त्याच्या नशिबाला, ज्याच्या त्याच्या नशिबाला.
खरोखर त्याची पायाबांधणीच इतकी सुरेख झालेली आहे किंवा इतक्या सगळ्या संदर्भांवर आधारित आहे, त्यामुळे त्याचा कळस होत असताना म्हणजे ते ज्ञानपीठ पुरस्काराचे मानकरी काय आहेत हे तर त्यांचं प्रत्येक लिखाण वाचायला घेतल्यानंतर आपल्याला जाणवतंच.
हं.
मात्र खास करून हिंदू वाचताना प्रत्येकाच्या मनातली ती एक आपण म्हणूया प्रत्येकाच्या मनातली समृद्ध अडगळ जी आहे ना ती सुद्धा जाणवायला लागते. तर हे त्यांचं असं भव्य लेखन वाचन स्वरूपात आणताना आम्हालाही अतिशय आनंद होतोय की तुम्हाला सगळ्यांना तो खूप आवडतोय आमचा हा प्रयत्न.
बरोबर.
अर्थात पुढच्या भागातही आपण भालचंद्र नेमाडे यांचंच साहित्य वाचण्यासाठी घेणार आहोत. दोन्ही कलाकार आपल्या बरोबर असणारच आहेत. आत्ता या भागात तुम्ही सहभागी झालात, खूप छान वाचन केलं, कारण जसं लेखन सुंदर असतं तसंच वाचन सुंदर झालं, त्या त्या भाषेत झालं तर त्या लेखकाला सुद्धा तसा न्याय मिळत जातो आणि ते उत्तम प्रकारे सगळं घडतंय.
बरोबर.
त्याबद्दल आपले आभार. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.
धन्यवाद.
धन्यवाद.